गोष्टीचं नाव आहे चतुर कावळा. एकदा एक कावळ्याला फार तहान लागलेली असते. तो पाण्याचा खूप शोध घेत असतो इकडे तिकडे, पण त्याला पाणी काही कुठे मिळत नाही. शेवटी त्याला एक मातीचे भांडे सापडते. त्यात थोडे पाणी असते, पण ते पाणी खूप तळाशी असते. त्याच्यामुळे कावळ्याची चोच तिथपर्यंत काही पोहोचत नाही. कावळा खूप प्रयत्न करतो की आता आपण हे पाणी कसं प्यायचं, पण त्याला ते काही पिता येत, पाणी तळाशी असल्यामुळे. मग त्याला एक कल्पना सुचते. त्याच्या बाजूला छोटे छोटे खडे पडलेले असतात. मग तो विचार करतो, आपण हे खडे पाण्यामध्ये टाकूया बरं त्या आणि बघू बरं पाणी वर येतं का. मग तो काय करतो, त्याच्या बाजूला ते छोटे छोटे खडे पडलेले असतात, ते चोचीने एक एक करून उचलतो आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायला सुरुवात करतो. आणि नंतर गंमत काय होते, जसे जसे तो खडे टाकू लागतो तशी पाण्याची पातळीही वाढू लागते. असे करता करता पाणी त्याला पिता येईल एवढ्या पातळीपर्यंत येते. त्यानंतर नंतर कावळा भरपूर पाणी पितो आणि तिथून निघून जातो. अशा रीतीने कावळा आपली तहान भागवतो. तात्पर्य या गोष्टीतून काय निघते? प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे.